नमस्कार, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात ज्या पद्ध ज्या पद्धतीनं सरकार स्थापन झाल्यापासून जी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते ना, ती थोडीशी चिंताजनक आहे. आणि ही परिस्थिती दरवेळेस सरकार बदललं म्हणजे सरकार जे पाहिजे त्या पद्धतीचं यश मिळालं नाही की अशा कारवाया करून सर्वसामान्य जनतेला वेठीस धरायचं, सर्वसामान्य माणसांच्या नाळेला स्पर्श करायचा आणि आपल्या पाहिजे त्या पद्धतीच्या आपले मनसुबे फलित करून घ्यायची, अशी आता महाराष्ट्रात एक परिवर्तन म्हणजे रूढ निर्माण होत आहे. आणि या गोष्टीमुळं सर्वसामान्य माणसांनी याचा विचार केला पाहिजे, परंतु ते भावनेच्या भरात होत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आज ज्या पद्धतीची परिस्थिती परभणी आणि लातूरमध्ये निर्माण झाली ती परिस्थिती पाहिली की थोडंसं माणसाच्या मनात संवेदना जाग्या होतात आणि दोन्ही गोष्टी या ज्वलंत विषयावर आहेत. एकीकडं भाजपच्या वतीनं संविधान बदलून बदललं जाणार आहे या पद्धतीच्या ज्या लोकसभेत झालेल्या प्रचाराला परभणीतून एक थोडंसं त्याच्या विटंबनेच्या संदर्भातून पुन्हा ठिणगी पेटवण्याचा प्रयत्न झाला की काय, असाच प्रश्नार्थक चिन्ह तयार होतो. तर दुसरा, वक्फ बोर्डाच्या माध्यमातून जी काही सध्या परिस्थिती सगळ्या भारतात चालू आहे आणि या भारतातल्या वक्फ बोर्डाच्या संदर्भातून ज्या काही भूमिका किंवा जे काही बदल घडवण्याची प्रक्रिया सुरू आहे ना, त्याला खत त्याला काहीतरी एक वेगळा अंकुर देण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील तळेगाव हा विषय आखण्यात आला आहे, असं माझा अंदाज आहे. परंतु हा प्रकार सर्वसामान्य माणसाला विटीस धरून होणार नाही हो साहेब. आणि ज्या जी गोष्ट तुमच्यासाठी किंवा या लोकशाहीसाठी पूरक आहे ते म्हणजे सर्वसामान्य माणूस, जो नेहमी पाच वर्षाला जाऊन मतदान करतो, प्रत्येक निवडणुकीला मतदान करतो आणि आपलं पाहिजे त्या पद्धतीने प्रतिनिधित्व निवडण्याचा प्रयत्न करतो. पण या सत्तेच्या सारीपाटामध्ये ज्या पद्धतीच्या व्यूहरचना आखण्यात येतात ना, त्या व्यूहरचनेमध्ये शेवटी व्यूहरचना तयार करणारे सफल होतात की काय, असाच प्रश्न निर्माण होतो. जेव्हा त्यांची त्यांच्या हातातून डाव निसटतो मग अशाच कारवाया. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी कशासाठी आणि का? कारण की मागच्या आठ हे सरकार स्थापन झाल्यापासून फेसबुक पोस्ट बघितल्या, ट्विट्स बघितले, इंस्टाग्रामवरच्या चर्चा म्हणजे पोस्ट बघितल्या, तर समोर फक्त द्वेष समोर देतो. काही पर्टिक्युलर लोकांकडून निर्माण होणाऱ्या या पोस्टना संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण बदलते की काय? कारण की ऐंशी टक्के लोकांना या सगळ्या गोष्टीशी काही घेणं देणं नाहीये. ते आपल्या रोजच्या उपजीविकेमध्ये मग्न आहेत. त्यांना रोजची उपजीविका कशी भागवायची, आपल्या मुलांचं भवितव्य कसं घडवायचं आणि भवितव्याच्या माध्यमातून येणाऱ्या पिढीच्या माध्यमातून आपलं नाव आणि आपलं जे काही गोष्टी आहेत त्या जिवंत राहाव्या ह्याच्यासाठीच ऐंशी टक्के लोक संघर्षात्मक आहेत. राहिलेल्या वीस टक्के मधला भाग तो पंधरा टक्के म्हणजे तो जिधर जसा पाहिजे तसा वा, वार उफनलं की ते त्यांचा दिशा बदलते आणि राहिलेले पाच टक्के लोक की जे सगळ्या या समीकरणाला फिरवत असतात. अशा परिस्थितीची परिस्थिती सध्या महाराष्ट्रात निर्माण झाली आणि या परिस्थितीला आता कुठंतरी सर्वसामान्य लोकांसाठी या वीस टक्क्यांच्या लो मार्फत ज्या काही ऐंशी टक्केवर जो बडगा टाकला जातो, जो काही दबाव निर्माण केला जातो ना, खऱ्या खऱ्या अर्थानं हाच चिंतेचा भाग झालेला आहे. आज सगळ्या गोष्टी लोकशाहीनं आपल्याला दिलेल्या आहेत, आंदोलन करण्याचे अधिकार दिलेले आहेत, आपला व्यक्त अभिव्यक्त होण्याचे अधिकार दिलेले आहेत, आपलं स्वतःच मत मांडण्याचे अधिकार दिलेले आहेत. या सगळ्या जरी अधिकारी आपला अधिकार आपल्याला मिळाले असतील ना, तर या अधिकाराचा वापर कशा पद्धतीने करायचा ते आपण ठरवायचं. आज परभणी जिल्ह्यातली जी घटना आहे त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरच्या संविधानाचा काच फोडून त्या संविधानाच्या प्रतीची जी विटंबना करण्यात आली ना, खरंच त्या लोकांचं मला कौतुक करावं वाटतं की खरं तुम्ही किती म्हणजे लांडग्याच्या डोक्याचे. अशा पद्धतीच्या कारवाया करून तुम्ही स्वतःच्या भाकऱ्या भाजण्याचा आणि किंवा भाकऱ्या फिरवण्याचा जो प्रयत्न आहे ना तुमचा, तो योग्य नाही. एखादं चांगलं जनतेच्या संदर्भातून एखादा चांगला सकारात्मक विषय घेऊन तुम्ही सामाजिक परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करा. या पद्धतीनं लातूर जिल्ह्यातला जो विषय झाला तळेगाव मधला आणि अचानक ट्रिब्युनलच्या माध्यमातून एकशे तीन शेतकऱ्यांना नोटिसा पाठवणं आणि त्या एकशे तीन शेतकऱ्यांची नोटिसा पाठवून व बोर्डाच्या अंगावर ज्या पद्धतीचे राजकीय भडीमार सुरू केले होते त्या पद्धतीचे भडीमार करून सर्वसामान्य माणसाला आपण किती जागरूक आहेत याची भूमिका दाखवणं म्हणजे खऱ्या अर्थाने न्याय देणं आहे का? हे सगळ्या गोष्टीवर जेव्हा समीर काझी यांनी जेव्हा आपलं स्टेटमेंट दिलं, आपला आपलं जे अध्यक्ष या नात्याने जे काही परिस्थिती ती मांडली, तर आपोआप या गोष्टीवर पाणी पडल्यासारखा विषय झाला.
परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये जर विचार केला तर ह्याच्यात सर्वसामान्य माणूसच केंद्रबिंदू आहे. कारण की ते एकशे तीन लोक की ज्या आपल्या आयुष्याचं सगळ्या गोष्टीचं भांडवल, ज्या सगळ्या गोष्टी त्यांच्या ज्या मूळ त्यांचं कॅपिटल आहे ते म्हणजे ती शेती, आणि ह्याच्यावरच घाला घातला आणि ज्या बाबू नावाच्या व्यक्तीला उचकवलं. खऱ्या अर्थाने हैदराबाद गॅजेट प्रमाणे जर या गोष्टी सगळ्या गोष्टी होऊ लागल्या ना तर महाराष्ट्रातील मराठवाड्यातील किती टक्के जमीन त्या कितीतरी किती कमी लोकांच्या घशात जातील याची शंका नाही. आणि ज्या पद्धतीनं वक्फ बोर्डाचा कारभार या देशात चालत होता, सत्तेचं एक चांगल्या पद्धतीचं कमाईचं आयाम म्हणून वक्फ बोर्डाला पाहिलं जायचं. ते वक्फ बोर्डाची क्षेत्र जरी मोठं असेल ना तर त्याच्या संपत्त्याच्या माध्यमातून येणाऱ्या कमाया कुणाच्या घशात जात होत्या ना त्याचा आता थोडीशी समीक्षा केली पाहिजे. कारण की या सगळ्या गोष्टीची जी लांजून पांजून मतविभागणी करणं, स्वतःच्या पद्धतीने स्वतःची वोट बँक तयार करणं किंवा ज्या ठिकाणी आपल्याला सगळ्यात जास्त मलिदा लाटता येतो त्यांचे लांजून पांजून करणं, हे आतापर्यंतचे धोरण चालत आलेले आहेत. आणि हे धोरण स्वीकारूनच आपल्या सत्तेची समीकरणं आजपर्यंत शिजत आली. परंतु ह्या शिजणाऱ्या समीकरणांना जेव्हा आता बिघडण्याची वेळ आली ना तर अशा कुटील कारवाया करून सर्वसामान्य माणसाला विठीस धरणं हाच एक पर्याय राहिलेला आहे का? त्यामुळे प्रत्येक गोष्टीची मीमांसा करताना सर्वसामान्य माणसाने या गोष्टी फार गरजेच्या आहेत की स्वतःच्या पटलावर आणणं आणि स्वतःच्या विवेकावर या गोष्टीला घास घासणं. आज हे बंद उद्या ते बंद असं करू करू आजपर्यंत सर्वसामान्य माणसं परेशान करून सोडलेले आहेत. कारण की उपजीविका भागवायची असेल, ज्या तुम्ही फक्त तीस टक्के लोकांचा विचार केला जातो, बाकीच्या टक्के लोकां लोकांचा विचार कसा होणार आहे? सर्व्हिसदारांना काय आपल्या रोज एक दिवस ऑफिस बंद राहिलं तरी काही फरक पडत नाही, पगार शिजलेला असतो. पण जे रोज रोजंदारीवर कामाला जाणारे, स्वतःचा व्यापार रस्त्यावर लावून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करणारे लोकांची परिस्थिती तुम्ही तुमच्या हाताने बिघडून टाकता. मग यावेळेस सर्वसामान्य माणूस जो पेटून उठतो ना तो या गोष्टीचा विचार कधीही करत नाही की याच्यामुळे माझ्या भावाचा एक जणाचा रोजगार बुडतोय किंवा त्याच्या पोटावर पाणी पडतंय. त्यामुळं आज परिस्थिती ज्या पद्धतीनं निर्माण करण्यात आल्यात ना त्या निर्माण झालेल्या परिस्थितींना आता गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. फक्त आपली भावना ही उफाळून आल्यामुळं सर्वसामान्य माणसाचं नुकसान करत फिरणं हे कोणत्याही दृष्टीनं माफीच्या लायक नाहीये. त्यामुळं प्रत्येक गोष्ट करताना सर्वसामान्य माणसाच्या परिणतीला धक्का न लावता आपल्याला आंदोलन कसे करता येतील ह्याच्यावर आता सगळ्यांनी समीक्षा केल्या पाहिजे. आणि प्रत्येक गोष्ट हे सर्वसामान्याला चुलीतली आग टाकून कुठपर्यंत भाजायचंय? आज प्रत्येक माणूस झगडतोय स्वतःचे आयुष्य घड घडवण्यासाठी, प्रत्येक जण झगडतोय स्वतःचं भवितव्य घडवण्यासाठी. आणि ज्या पद्धतीने आज महागाईचा महापूर बसलाय ना, ज्या पद्धतीच्या परिस्थिती आणून बसवल्या आहेत ना, आपली परिस्थिती त्या ऊसासारखी झालेली आहे चरखातल्या.
जेव्हा चोथा निघून जातो ना, आपल्या आयुष्यात काही शिल्लक राहत नाही. आणि यांच्या एजन्स्या, यांच्या परिस्थितीतून यांच्या आणि भरल्या पोटाच्या क्रांत्या ज्या होतात ना, त्या भरल्या पोटाच्या क्रांत्या वर वगळ येऊस्तर वर वाढायचं आणि सर्वसामान्य माणसाला रस्त्यावर सोडायचं. या जेव्हा भूमिका बदलतील ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने या लोकशाहीचा खरा अंमलात आलेल्या लोकशाहीची परिणिती आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट ही तुमच्यासाठी आहे. ज्या घटना घडतात, ज्या गोष्टीची मीमांसा होते ना, त्या त्या घटना सहज घडत नाहीत, त्याला घड घडवणारा माणूस आहे, कारण की आपण भावनिक आहे. पण भावनिक आणि बुद्धीचा जर समन्वय घातला तर या खऱ्या गोष्टींची आपल्याला उकल होईल. आणि एखाद्या विकासात्मक आंदोलनाला विचार तुम्ही या पद्धतीने जर विचार केला तर शंभर टक्के सगळ्यांचं तुम्हाला पाठबळ मिळेल. परंतु विध्वंसाच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या कारवाया करून स्वतःच्या बांधवांचे पोटमारी उपजीविका जर तुम्ही दोन तीन दिवस जर बंद करत असाल ना, खऱ्या अर्थाने या गोष्टीला कोणत्या अर्थाने न्याय द्यावा. त्यामुळं आता तीस टक्क्यांचा विचार सोडा, सत्तर टक्के लोकांना केंद्रबिंदू करा. केंद्रबिंदू झाल्यानंतरच खऱ्या अर्थानं या भारताचे प्रश्न सुटतील. आणि आज आपण ज्या जोराने ज्या परिस्थितीने बोंब मारतो ना, बेरोजगारी बेरोजगारी, स्वतःच्या पायावर कोबड्या घेणं सोडून द्यावं, स्वतःच्या पायावर उभं राहायचा प्रयत्न करा. आजपर्यंत ज्या परिस्थिती आपल्या होत्या त्याला म्हणजे जिथं लात मारील तिथं पाणी काढील अशी परिस्थिती निर्माण झाली, निर्माण करा. आणि खऱ्या अर्थानं देशाचा विकास करायचा असेल ना, तर या भावनेने पेटल्याशिवाय, या विषयाला आपण अंगीकारल्याशिवाय हा विषय पुढे जाणार नाही. स्वतःचा विकास म्हणजे देशाचा विकास आहे. त्यामुळं स्वतःच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणं हे आपल्या महामानवांनी नेहमी आपल्याला शिकवलेलं आहे. सावरकरापासून तर बाबासाहेब आंबेडकरापर्यंत सगळ्यांनी जो विचार केलेला आहे तो फक्त स्वतःच्या आत्म आत्मबळावर तुम्ही उभे राहा हीच संकल्पना घेऊन यांनी आपल्या समाजाला परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. परंतु आजही आम्ही लाचारासारखं तीच तीच कटोरा घेऊन शासनाच्या समोर आम्हाला नोकऱ्या द्या, आमच्या उपजीविका भागवा, आमच्या परिस्थितींना बदला, ही जर याचिका करत राहिलो ना, या याचनांना काहीही उपयोग होणार नाही. जोपर्यंत आपल्या मनगटात बळ आणि आपल्या पायात ताकद जोपर्यंत निर्माण करत नाही तोपर्यंत या देशाचा चेहरा मोहरा बदलणार नाही आणि आपली परिस्थिती बदलणार नाही. त्यामुळं प्रत्येक जणाने भावनेवर स्वार होण्यापेक्षा बुद्धीनं स्वा बुद्धीवर स्वार व्हा आणि या देश ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीची मीमांसा करून सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने आपल्याला सुरक्षित करता येईल याचा विचार केला तरच खऱ्या अर्थानं देशाचा विकास होईल, एवढंच म्हणतो. नमस्कार.